आणि आता बातमी जरांगे यांच्या संदर्भातलीच. जरांगेंकडून विधानसभा लढवण्याचे संकेत आहेत, हाकेंचा आक्षेप आहे. आंबेडकरांकडून मात्र जरांगेंच्या निर्णयाचं स्वागत करण्यात आलं.
आरक्षणाच्या आडून यांनी राजकारण केलं, आमचा नाविलाज आहे. आणि मला कोणी सांगा दुसरा पर्याय काय? जर सरकारनं आम्हाला आरक्षण नाही दिलं आणि आम्ही जर त्यांना वेळोवेळी सांगतोय की आमचं आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला राजकारणात जायचं नाही, आणि ते जर देणार नसतील, कारण देण्याचं केंद्र सत्ता आहे आणि सत्ते सध्या ते आहेत, ते जर देणार नसले तर आमच्या पुढं दुसरा पर्याय काय आरक्षण घेण्यासाठी? तर आमच्या पुढे एकच पर्याय की त्या सत्तेत गेल्याशिवाय पर्याय नाही, गोरगरिबांना देणारं बनविशिवाय पर्याय नाही, हे आमच्या पुढचं पर्याय आहे, त्याला नाविलाज आहे.
जरांगे साहेब, इथल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये कोण आहे, देशाच्या संसदेमध्ये कोण निवडून जातं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आजपर्यंत कोण राहिले, कोऑपरेटिव्ह सेक्टर कोणाच्या ताब्यात, शिक्षण संस्था कोणाच्या ताब्यात, इथला रुलर कोण, इथला शासक कोण, इतिहासात कोण, वर्तमानामध्ये कोण, कायदा बनवणारे कोण, कायदा इम्प्लिमेंट करणारे कोण, आणि परत आता तुम्हालाच राजकारणामध्ये जायचंय.
माझं जरांगे पाटलांना फार अगोदरपासूनच म्हणणं होतं की त्यांनी निवडणुका लढल्या पाहिजेत आणि त्यांनी जर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला असेल तर त्यांच्या लढ्यासाठी तो फार चांगला आहे असं मी त्यांना.